नमस्कार. कृष्ण जन्माष्टमीनिमित्त खास लघुलेख सावळा. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव, स्थळ मुंबई. आई माझी नुकतीच शिक्षिका म्हणून निवृत्त झाली होती. शारीरिक आणि मानसिक फिट होती. त्यामुळे सकाळी आंघोळ पूजा झाली की फोन करणे हा दोन तासांचा कार्यक्रम असे. त्यातही लग्नासाठी स्थळ सुचवणे हा आवडता छंद. त्या दिवशी असंच झालं. आईच्या हिटलिस्टवर तेव्हा एक मुलगी होती, म्हणजे भावी वधू. मी आईला तिचं वर्णन करताना ऐकत होतो फोनवर कुणाला तरी. मुलगी ग्रॅज्युएट आहे, बँकेत नोकरी आहे, पाच फूट उंच आहे, नाकी डोळी नीटस आहे, फक्त जरा सावळी आहे. हो, आधीच सांगितलेलं बरं. मी ऐकून जरा थबकलोच, कारण मुलगी चक्क काळी होती आणि आईने तिला सावळी केलं होतं. मी विचारल्यावर म्हणे, अरे काळी कोणी म्हणतं का, सावळीच म्हणायचं. जसं इंग्लिशमध्ये ग्रे या रंगाच्या शेकडो छटा, अगदी एक्कावन्नाच्याही वर, तसंच आपला सावळा रंग. पूर्वी विवाहविषयक जाहिराती छापून येत असत इंटरनेटच्या आधीच्या काळात, अजूनही येतात. वधू वर यांच्या वर्णनात मराठीत एक शब्द हमखास आढळतो, वर्ण सावळा. भारतीय संस्कारात गोऱ्या रंगाचं आकर्षण खूप. तसं तर परदेशातही ब्लॅक ब्युटी असं वर्णन केलं जातं खूपदा. त्यामुळे आपल्याकडे गोरं म्हणजे सुंदर ही संकल्पना खूप रुजलेली आहे. याचाच व्यत्यास म्हणजे काळा म्हणजे वाईट असं. खरं तर आपल्या देवांचं वर्णन जे काही केलेलं आहे त्यात आपले दोन लाडके आणि प्रमुख देव म्हणजे राम आणि कृष्ण. दोघेही गोरे नाहीत. कधी त्यांचं वर्णन नीलश्याम, मेघश्याम, घनश्याम असं असतं. पण निळ्या रंगाची कांती काही मी तरी पाहिलेली नाही. बहुधा सावळा म्हणायची तेव्हाची पद्धत असावी ती. बाकी मग गदिमानी तर सावळा ग रामचंद्र असंच थेट लिहून टाकलं. आणि दुसरे आपले जनकवी पी सावळाराम, त्यांचं नावच मुळी स्पष्ट आहे, सावळा राम. तरुणपणी इंग्लिश प्रणयकथा वाचू लागलो. त्यातही नाटकाचं वर्णन असे टॉल, डार्क आणि हँडसम. आपण आपलं डार्कच्या जागी सावळा करून टाकलं. अखेर सहिष्णू ना आपण, काळं कसं म्हणणार, त्यामुळे. पूर्वी अभिनेत्री सुद्धा शक्यतो गोऱ्या वगैरे असत, पण अर्थातच स्मिता, शबाना अशा काही अपवाद. टी व्हीवर मात्र अजूनही गोऱ्या आणि नितळ कांतीसाठीची खंडीभर क्रीम दिसत असतात जाहिरातीत, फेअर अँड लवली. नियमामुळे आता गोरा हा शब्द वापरत नसतील, पण हेतू तोच. लहानपणी एक सुविचार असे, नाही निर्मळ मन काय करील साबण, किंवा हिंदीतील प्रसिद्ध गाणं हम काले है तो क्या हुआ दिलवाले है, यातूनही भाव तोच असतो.
आता मात्र थोडा बदल नक्कीच झालाय. फक्त गोरं म्हणजेच सुंदर असा मापदंड राहिला नाही. आणि सगळं जग जर फक्त काळ्या आणि पांढऱ्या अशा दोहोतच विभागलं गेलं तर किती सपक आणि दुरंगी होईल आयुष्य. माणूस म्हणजे काही बारकोड नव्हे. श्वेत आणि श्याम या दोहोंच्या मिश्रणाने ज्याच्या शेकडो छटा बनतात तो सावळा आहे म्हणून आयुष्य रंगीत आहे. मिजो जन्माष्टमी दोन हजार चोवीस. आजचा बोनस. कृष्णाच्या सौंदर्याचं वर्णन करणारी अनेक गीते आहेत. त्यात त्याचा खोडकर स्वभाव, कुंतलात रुळणारं मोरपीस, ओठांवरील बासरी हे असतंच, पण मुख्य असतं ते त्याचा सावळा वर्ण. माणिक वर्मा यांनी गायलेलं असंच एक अप्रतिम गीत आहे. आज आपल्याला नवीन एक बोनसदात्री लाभली आहे, प्रज्ञप्ती जोशी. प्रज्ञप्ती माझी सोसायटीतील शेजारी. प्रज्ञप्ती गाणं शिकली अनेक गुरूंकडे, पण पहिली गोडी लावली गाण्याची ती तिच्या आईने. तो गोडवा तिने जपलाय. आपल्या लढीवाळ आणि सुमधुर आवाजात प्रज्ञप्ती गाते, त्या सावळ्या तनुचे मज लागले पिसे ग. नमस्कार.